नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांती होय. आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्रामध्ये प्रमुख सणापैकी हा मकर संक्रांत एक सण म्हटला जातो. या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर देशभरातील राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा सण मकर संक्रांत सण साजरा केला जातो. तब्बल पाच वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा सण जो आहे हा चौदा जानेवारीला आपल्याला साजरा करायचा आहे. पाच वर्षानंतर यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. तर सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करत असतो तेव्हा त्या बदलाला मकर संक्रांती असं म्हटलं जाते. तर जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि या दिवसाला मकर संक्रांती असं म्हटलं जाते. तर या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये मकर मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. हा सण दरवर्षी चौदा जानेवारीला तर कधी पंधरा जानेवारीला साजरा करण्यात येते. मकर संक्रांतीची तारीख बदलण्यामागचे कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल. तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग आहे. या चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे तेव्हा खरमास हा संपत असतो. खरमास हा महिनाभर चालत असतो. खरमास म्हणजे काय, तर या विधीमध्ये लग्न कार्य ठरत नाही किंवा लग्न कार्य केले जात नाही, यालाच खरमास असं म्हटलं जाते. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि आपल्या मराठी व महिन्यामध्ये जी संक्रांत आलेली आहे या संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाणार आहे. कारण ही संक्रांती पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणून काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. यंदा मकर संक्रांतीचा रंग कोणता आहे, मकर संक्रांत जी देवी आहे तर तिने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, ही साडी परिधान केलेली आहे तर आपण घालावी का, कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहेत व कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची आहे, कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि त्याचबरोबर काळा रंग या दिवशी परिधान करावा का, वस्त्र वाहन त्याचबरोबर बोरन्हाण कसे करावे, कोणत्या वेळेत विधी करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जर मंदिरामध्ये जाणं शक्य होत नसेल तर घरामध्ये पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, ज्योतिषशास्त्रामध्ये दरवर्षी सूर्य मकर राशीस वीस मिनिटे उशिरा प्रवेश करत असतो, तर तीन वर्षांनी सूर्य एक तासानंतर आणि दर बहात्तर वर्षांनी एका दिवसाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करत असतो. या दिवशी सूर्य देव सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे या हिंदू धर्मामध्ये आपल्या वास्तुशास्त्रामध्ये मकर संक्रांती सणाला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेलेलं आहे. तर आपल्या धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहाचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तर दान कोणते करावे? तर या दिवशी तुम्ही तीळ दान करू शकता किंवा गरीब व्यक्तींना कपडे दान करू शकता. उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी ह्या ज्या वस्तू आहे हे एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्ही दान करू शकता, जेवू घालू शकता. पहा, या दिवशी तिळाचे दान करायला खूप महत्त्व आहे. सूर्याने प्रतिपदा दि दिली तेव्हा अग्नीला दिली होती, ज्यांचा स्वामी ब्रह्मा आहे, म्हणून या दिवशी गरीब व्यक्तीला दानधर्म केले जाते. तर तुम्ही पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश होतो, शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त आपल्याला करून मिळत असते. तसेच घरात सुख, समृद्धी, वैभव, शांती आणि सुख लाभत असते. संक्रांतीचे देवीने जे रंग घातलेला आहे त्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये, कारण जी संक्रांती देवी आहे दरवर्षी मकर संक्रांत या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्त्र आणि ज्या मखरावर बसलेली असते तर ते शुभ मानले जाते, ही अशुभ मानले जाते. तर काही स्त्रियाला असा प्रश्न पडलेला आहे की यावेळेस मकर संक्रांतीने कोणती साडी परिधान केलेली आहे? तर पहा, या दिवशी मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, म्हणून या दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी चुकूनही आपल्याला पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही, कारण असं म्हटलं जाते की देवीने जर पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली असेल तर हा रंग आपण चुकूनही घालू नये. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येतो. तर चौदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजरा होणाऱ्या मकर संक्रांतीला काळा रंगाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला गेलेला आहे. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठल्या तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. पण मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसले अशुभ मानले जाते. पण यावर्षी यंदा काळा रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेलेले आहे ते पाहूयात. तर पहा, महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळा रंगाची साडीशिवाय हिरवा, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकता.
तर पहा, यावर्षी मकर संक्रांती देवीने पिवळा रंग घातलेला असल्यामुळे हा रंग आपल्याला घालता येणार नाही. तर पहा, पिवळा रंग प्रत्येक पूजेमध्ये प्रथम स्थान दिलेला आहे, कारण हा रंग जो आहे हा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. प्रत्येक पूजेमध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून आपण पूजा मांडत असतो, ती पूजा पूर्ण होत असते. म्हणून पिवळ्या रंगाची साडी या मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांती देवीने परिधान केल्यामुळे आपल्याला परिधान करता येणार नाही. तर हे पाच रंग तुम्हाला सांगणार आहे. तर या पाच रंगाची साडी तुम्ही आवर्जून परिधान करावी. हे पाच रंग तुम्हाला सांगणार आहे, हे अतिशय अशुभ नाही तर शुभ सांगितले गेलेले आहे. या रंगाची साडी परिधान केल्याने शंभर टक्के संक्रांती देवीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. आणि यातील पहिला रंग जो आहे तो म्हणजे लाल रंग. तर पहा, लाल रंग प्रत्येक पूजेमध्ये अत्यंत शुभ मानले जाते, कारण माता लक्ष्मीचा हा अत्यंत पूजनीय आणि पवित्र म्हटला गेलेला आहे. लाल रंग प्रत्येक लग्न कार्यामध्ये किंवा पूजेमध्ये लाल रंग वापरत असतो, कारण शुद्धतेचं आणि शांततेचं प्रतीक लाल रंगाला म्हटलं गेलेलं आहे. म्हणून आवर्जून लाल रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतरचा रंग आहे काळा रंग. तर पहा, प्रत्येक पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य म्हटला गेलेला आहे, पण मकर संक्रांतीने यावेळेस काळा रंग परिधान न केल्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग जो आहे तो खूप शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा कोणत्याही लग्न कार्यामध्ये किंवा देवकार्यामध्ये काळा रंग परिधान केला जात नाही, कारण हा जो रंग आहे हा कोणत्याही पूजेमध्ये अशुभ मानला गेलेला आहे. पण मकर संक्रांती हा जो सण आहे हा एकमेव सण आहे. या सणाच्या दिवशी आवर्जून काळ्या रंगाची साडी परिधान केली जाते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता आपण काळा रंग हा परिधान करू शकता. या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतरचा दुसरा रंग जो आहे तो म्हणजे हिरवा रंग. तर पहा, हिरवा रंगाची बांगडी परिधान केली जाते, कारण हा निसर्गाचा रंग आहे. प्रत्येक आपण बागेत बघत असतो, फुले बघत असतो, बघितल्यानंतर आपलं मन प्रसन्न होत असते. तसेच हिरव्या रंगाच्या बांगड्या जेव्हा आपण परिधान करत असतो तेव्हा आपल्याला एक सकारात्मकता मिळत असते व आपल्या जीवनातील आणि मनातील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते. हिरवा रंग आपल्या सौभाग्याचं प्रतीकसुद्धा म्हटलं गेलेलं आहे, त्यामुळेच तुम्ही या रंगाची साडी परिधान करू शकता. त्यानंतरचा दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल. तर पहा, लाल रंग जो आहे हा पूजेमध्ये आपण कुंकासोबत हळदी कुंकू अर्पण करून देवाला वापरले जाणारे जे कुंकू आहे हे आपल्या कपाळाला लावत असतो. हे लावल्यानंतर आपला चेहरा जो आहे तो आकर्षित दिसायला लागतो. एक सौंदर्यवान चेहऱ्यावर आपल्या तेज उमटत असते. किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये लाल रंगाचे वस्त्र, लाल रंगाचे पीस आपण पूजेदरम्यान पाटावर चौरंगावर मांडत असतो, त्यामुळे या लाल रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतरचा दुसरा रंग आहे गुलाबी रंग. तर हा जो रंग आहे अत्यंत शुभ मानला जातो. पहा, प्रत्येक जणांच्या घरात साडी किंवा ड्रेस असेल तर गुलाबी रंगाचा आवर्जून असतो. प्रत्येक रंग आपण बघताना गुलाबी रंगामध्ये स्त्री असेल, मुलगी असेल, दिसायला सुंदर दिसत असते, आकर्षित दिसत असते गुलाबी रंगामुळे. कारण हा जो रंग आहे हा स्त्रियांना आणि मुलींना आकर्षित करत असतो. आणि गुलाबी रंगाची साडी परिधान केल्यामुळे आपल्याला एक प्रकारची एक एनर्जी मिळत असते आणि हे गुलाबी रंग पाहिल्याने सुख, समृद्धी आणि आनंद निर्माण होत असतो. त्यामुळे या गुलाबी रंगाची साडी आवर्जून परिधान करावी. यानंतरचा पुढचा रंग जो आहे तो म्हणजे केशरी. केशरी रंग हा अतिशय शुभ आणि ध्वजाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे, कारण केशरी रंगामध्ये एक सकारात्मकता लहरी ज्या आहे त्या राहत असतात. पहा, म्हणून तुम्ही या रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. तर पहा, तुम्ही जांभळा रंग किंवा गुलाबी रंग, निळा रंग किंवा केशरी रंग कोणत्याही रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता, कारण हे जे शुभ रंग आहेत हे तर हे अतिशय शुभ मानले जातात. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी जी आहे ही चुकूनही आपल्याला परिधान करायची नाही. तसंच आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवा रंगाचा चोडा परिधान करायचा आहे. तर पहा, तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची एक किंवा दोन बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. चुकूनही प्लास्टिकच्या बांगड्या परिधान करू नये. तर एका हातामध्ये आपल्याला सहा किंवा बारा अशा बांगड्या हिरव्या परिधान करायच्या आहे आणि दुसऱ्या हातामध्ये आपल्याला अकरा किंवा बारा अशा बांगड्या परिधान करायच्या आहे किंवा सात तुम्ही परिधान करू शकता. अशा उतरत्या आणि चढत्या प्रकारामध्ये आपल्याला बांगड्या परिधान करायच्या आहे. तर या दिवशी ओटी कशी भरायची आहे, तर पहा, या दिवशी गव्हाची ओटी भरली जाते. यामध्ये सर्व संक्रांतीच्या वस्तू असतात. तर एखाद्या महिलाची नारळ पीस देऊन ओटी भरली जाते, बांगड्या ठेवल्या जातात आणि जे संक्रांतीच्या वस्तू आहेत त्यासुद्धा दिल्या जातात. तुम्ही दानधर्म करू शकता किंवा एखादी वस्तू दान केली तरीही चालेल. वाण देऊ शकता. सोळा शृंगार असेल यापैकी एक वस्तू तुम्ही देऊ शकता. तर या दिवशी टिचलेली किंवा तुटलेली बांगडी हातामध्ये चुकूनही परिधान करू नका. तर एका हातामध्ये आपल्याला सहा किंवा एका हातामध्ये सात बांगड्या अशा परिधान करायच्या आहेत. या दिवशी चुकूनही आपल्याला मेटलच्या, प्लास्टिकच्या बांगड्या परिधान करायच्या नाही. आपल्याला शक्य होत असेल तर आवर्जून लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्याच परिधान करायचा आहे. हिरव्या रंगाचा चुडा परिधान करायचा आहे किंवा तुम्ही लाल रंगाच्या किंवा सोन्या चांदीच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी लाखेच्या बांगड्याला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी एक का बांगडी हातामध्ये का होईना आपल्याला लाखाची बांगडी घालायची आहे. लाखाच्या बांगडीला खूप महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिले गेलेलं आहे.
राखीचा चुडा किंवा लाखाची बांगडीसुद्धा या बांगडीला म्हटलं जाते. तर लाखाची बांगडी एक दिवस किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला काढायची आहे किंवा जोपर्यंत टिकते तोपर्यंत आपल्याला हातामध्ये ही जी बांगडी आहे लाखाची ही घालायची आहे. ही बांगडी घालायला खूप महत्त्व दिले जाते. बरेच बायकांच्या हातामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी ही बांगडी परिधान केली जाते. लाखेच्या बांगड्याला हातामध्ये परिधान करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व दिले गेलेलं आहे. तसेच या दिवशी या मकर संक्रांतीच्या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये आपण पाहतो की हळदी कुंकाचं वाण दिले जाते किंवा संक्रांत झाल्यानंतर आपण कोणत्याही शुभ दिवशी हे वाण देऊ शकतो. सव्वीस जानेवारीपर्यंत हळदी कुंकाचं वाण देण्याचा हा कार्यक्रम जो आहे हा सव्वीस जानेवारीपर्यंत आहे. तर संक्रांतीनिमित्त पाच वर्ष किंवा साडेपाच वर्षापर्यंत लहान मुलांचं बोरनाणं तुम्ही करू शकता. या दिवशी दहा किंवा त्याचबरोबर पाच सुवासिनी बोलवून काळ्या रंगाचे मुलाला कपडे परिधान करून बोरं, बिस्किट, चॉकलेट, लाडू हे सर्व साहित्य चुरमुरे असेल, मुरमुरे असेल हे एकत्र करून मुलांच्या डोक्यावर टाकले जाते आणि पाच सुवासिनीने ओवाळून मुलाला हळदी कुंकू लावले जाते. अशा पद्धतीने बोरनाणं सकाळ किंवा संध्याकाळच्या प्रदोष काळानंतर केले जाते. तुम्ही जास्तीत जास्त प्रदोष काळामध्ये हे जे बोरनाण आहे हे करू शकता. सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही करू शकता, ज्यामुळे मुलाला वाईट नजर लागत नाही, दृष्ट लागत नाही किंवा एखाद्या व्यक्तीची नजर लागलेली आहे तीच नजरसुद्धा उतरत जात असते. म्हणून कोणत्याही बाहेरची व्यक्ती घरामध्ये आल्यानंतर तिची नकारात्मकता लागत नाही, नजर दृष्ट लागत नाही, म्हणून हे बोरनाणं केले जाते. अशा पद्धतीने हा जो सण आहे हा आनंदाने आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान न करता आवर्जून प्रत्येक रंग अत्यंत शुभ मानला जातो, म्हणून हा रंग आवर्जून परिधान करावा. पिवळा रंग चुकूनही परिधान करू नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता.